नमस्कार मंडळी, kokancha Bantya YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आता मी लाव आज जत्रेक कात्रादेवीच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमका आमच्या वाडीतले पोर दाखवते पुढे चलतो. रोडच्या भारच हा जत्रा बघा काय भरली आहे. तिकडपाना सगळी दुकानात लागलेली आहे. रोडच्या बाहेरच आहो, अजून आम्ही आतमध्ये गेलो नाही. जत्रा आमची राहिली तिकडे त्या साईडला.
भरपूर लांब आहे.
आणि आम्ही इकडे रोड का चलता आहो. खंय गेलं बाकीचं? मुंबईवालं पार पण इलं गावी, अर्ध गेलं पुढे होत. दुकाना रोड का जाम लागलेली आहेत. आमचे मुंबईकरी स्पेशल जत्रेसाठी खास इले होत. आता आम्ही जत्रेच्या प्रवेश करता इकडनं. मोबाईल काय नाही, गर्दीची कारा जत्रेतील आत दुकान आडत लागलेली आहेत. बाकीचं गेलं काय सगळं?
बाकी सगळं उरलेलं. बंडोली रोशन तुझ्या तिघं होता. कशी मस्त.
बाहुली भारी तर एक नंबर. दुकाना बिकाना जाम भरलेले आहेत.
जाम भरलेला, गर्दी पण तुफाना.
गर्दी बघून आता आम्ही घरी चालला. मेन आमच्या मच्छा मेन रोड का था, अजून गल्ली तिकडे तिकडे घुसला ना.
गेम बिम खेळून काय पैसे का?
आताच इलाव रांडेच्या जत्रेत पाऊल टाकला आणि म्हणता गेम खेळूक जाऊया. लहान पोरगो आहे म्हणता गेम खेळूक जाऊया. सांगणार आहे का आता काय? हॉटेल बघा, नाव नाही हॉटेलचा. जत्रा चांगलीच भरली आहे.
आणि ह्यो आमचो दरवर्षी जो मक्यावालो हा, हय आमची माणसं बसतत कातळार. यंदा खंय बसले ती माहित नाही. आई बी आमच्या आधी इलेली आहे 6 वाजता. आम्ही आता उशिरा आयला पाटणा. बघूया हय हत काय. भजन.
पुढे गेली वाटतं.
गायक पण इलेलो हा. आणि शोधून शोधून खंय थंय तर चाललं जंगलात हत, माणसा काय आमका भेटत नाही हत. आणि आमच्या स्पॉटवर पोचला आम्ही. हय आमची माणसं बसलेली आहेत का नाही माहित. ह्यो आमचो स्पॉट हा दरवर्षीचो. स्पॉटवर आमची काही माणसं दिसत नाही हत. वेगळ्या स्पॉट चेंज केला नाही.
डोंगर तिठा डोंगर मार्गे राजापूर 2147. डोंगर तिठा डोंगर मार्गे राजापूर.
या खंय रे?
वेळ झालेली आहे. 2147 डोंगर तिठा डोंगर मार्गे राजापूर.
आडीत काय बसलास? दरवर्षीची जागा चेंज कशी केलास तुम्ही? गाडी ठेवला म्हणता आमच्या जागेत. आमच्या जागेत तू काहीतरी सांग धर रे. काय आमच्या गाडी आमच्या जागेवर म्हणा गाडी ठेवला नाही म्हणता. स्पॉट चेंज झालो हा. आमच्या थंय गाडी ठेवला नाही हा. आणि नवीन स्पॉट दरवर्षी थंय बसतात ते बसली नाही. या आमची जागा चेंज केला आणि हय खंय तरी बसली एका अडचण येते एका कोपऱ्या. इकडे हॉटेल हा, हॉटेलच्या बाजूकच बसली होत. मुंबईकर आमचे जैन दादा मुंबईकर. सगळी बायका बसली थंय. आमदार शिवबा, शिवबान काय आता खेळणा आणला ना लागबुक लागबुक एकच नंबर. काय आता कसा फिरता? काय आणला वाजता की वाजव काय ता?
वाजत नाही ते.
मग? बापचा खर्च दिला ना 500 रुपयाचो. बघा कशी एकटी एकटी खातात, एकटी एकटी खातात इकडे एकटी एकटी. तुका उद्या समजात तिकडे तोंड फिरवला ना वहिनीन तोंड फिरवला ना.
चला. ए ते मार्ग, तो मार्ग, ए तो मार्ग. चालला देवीच्या वर आम्ही तिकडे. पार्टी का पार्टी बनव. मेल्या हात. जत्रा बघ काय भरली आहे भारी जत्रा.
छान छान जत्रा. कुठली वस्तू घ्या, फुकट फुकट.
तुका ना आडत काय घेतास रे? चला. काय जत्रा इकडे पण एक गल्ली हा. गर्दी बघा, गर्दी आडच हा माणसाच. आणि आमच्याकडचे ढाण्या वाघ, आमच्याकडचे ढाण्या वाघ. आता तुमका जत्रेत कसा वाटत पहिला? हा
व्हिडिओ घेऊ नको.
हा, व्हिडिओ घेऊ नको म्हणता. आता आमची गँग वाढली हा. आता आमचो क्रेज लय हा. चला रे. हा, तो सरळ रस्ता देवीच्या आहे आता. ही एक गल्ली.
माजी शाखा प्रमुख कैलासवासी बालकृष्ण माधव टुकरुल यांचे चिरंजीव महेश टुकरुल यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेला भेट दिल्याबद्दल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शाखेच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
तर तिकडे नाही येऊया.
धन्यवाद.
पहिला तरी ठीक होता.
वर पण जत्रा बघ काय भरले तिकडे. मग मालवणी खाजा, मालवणी खाजा बघा. मालवणी खाजा.
सगळे दुकानात आहेत तिकडे. तिकडे देवीचा मंदिरावर हय आता आम्ही चालला. तिकडे पण एक नवीन गल्ली बनवला नाही यंदा. गर्दी पण जाम हा. बाबूचे पाय दिले बिचारच्या.
मी तुझ्या नाही बघितलं.
ओटी घ्या, ओटी घ्या.
प्लेग मस्त रे.
इकडे पण दुकानात यंदा वर जत्रा पण काय भरली आहे ती. इकडे पण आहे, यंदा जाम भरले जत्रा.
काय वाईट का?
मंदिर आहे इकडे मंदिर. सगळा पब्लिक बघा इकडे बसलेला. मंदिराच्या जवळच सगळा बसलेला पब्लिक. इला आता मंदिरात, मंदिरात गर्दी बघा. मंदिरात गर्दी जाम हा. लाईनी लावू लागतं तिकडे. एका एका सोडला जाता. इकडे सगळे लाईनीत आहे. लाईनी बघा, पूर्ण तिकडसर लाईन आहे ती बघ, पूर्ण लाईन. इकडे हे मंदिर कात्रादेवीचा, इकडे देवी बसवली जाता. गर्दी तर आडच हा.
या पेढ्याक चवच वेगळी आहे, बघू शकता तुम्ही, खाऊ शकता.
खाऊन चाकून घ्यावा आणि मग आमका सांगा काय पेढ्याक चव ते.
पान टपरी आहे तिकडे, बघू शकता.
खया?
चुना लावून खाऊ शकता.
पान हा. पप्प्या म्हणता पान हा, पण आमका नको पान.
अरे का खाजा बनवतात का?
खया? खाजा बघा कसा बनवतं. ढवळता इकडे बघा होतो हा. इकडे पण गल्ली आहे एक. हो बघा कसं ढवळतं दोघ जण. आणि
तिकडे बघ ढीग.
खाज्याचो ढीग बघा काया.
इकडे खाजाचे दुकान आहे. आता तिला म्हणून आम्ही काय घेत नाही आहोत.
आमच्याच गाडीचा आलेपाक दिसत होता, आता दिसत नाही आलेपाक.
इकडे पण खेळणी बिळणी, इकडे बूट. मसालो बिसालो लावलेलो, गरम मसालो, मसालो वाट लावला नाही तिकडे गरम मसाल्याचा.
बाद में आप पछताए, हम आपके गांव से चले जाएं.
काय ना इलाज, काय ना इलाज, काय ना. कुठून आलात, कुठून? कोल्हापूर. कोल्हापूर वरना बघा आमच्या कात्राईच्या जत्रे केले आहेत. मसाले घेऊन इले, गरम मसालो कोल्हापुरात नाही इलेले आहेत. 100ला वाटो. हे बघा.
गरम मसाला वाटा आहे, 100ला वाटा.
हे कोपऱ्यात किती दुकान घातलं तुझा? हे काय तर कुरकुरा बिरकुरा ठेवला ना. बटर घेऊ किलो हा इकडे सोडला ना. मुंबईवाला काहीतरी घ्यावा काहीतरी.
काय पाहिजे, घे ना.
कंटाळल्यासारखं चालतं एका यो यो तर जाम कंटाळलो होता मला. घरी जा, घरी चाललंय म्हणता आता मी. किरीस का गाना सुनेगा? किरीस का पप्पा का गाना आ गया अभी.
What is this?
या काय ता भिंगरावता.
हे घेऊ का गणपतीसाठी?
भिंगरावता काय ता.
अरे बाबा, हे मारू नको रे. हा, सांग ते का दुकानदार सांग.
दुकानदार म्हणजे ते.